नमस्कार, Konkan property dealsमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आत्ता जी आपण प्रॉपर्टी बघत आहोत ही तालुका गुहागर आणि जिल्हा रत्नागिरी येथे आहे. नदीला लागून असलेले चार आणि पाच गुंठ्याचे N A plots आहेत. सध्या जागेमध्ये बऱ्यापैकी जंगल वाढलेलं आहे. लाईटचं कनेक्शन आपल्या प्लॉटपर्यंत आलेलं आहे. रोड टच प्रॉपर्टी आहे. चार गुंठ्याचे जे प्लॉट आहेत ते तिन्ही प्लॉट हे जे समोर दिसत आहेत, याच्या पलीकडे नदी आहे, ती नंतर आपण शूटिंगमध्ये बघूया. ते तिन्ही प्लॉट N A plot नदीला लागून आहेत आणि आत्ता जिथे आपण व्हिडिओ करत आहोत हे पाच गुंठ्याचे सेपरेट प्लॉट आहेत. संपूर्ण प्रॉपर्टीला रस्ता आहे. पाण्याचं पाण्यासाठी आपल्याला इथे विहीर किंवा बोरवेल करावी लागेल. बाजूला नदी असल्यामुळे, बारमाही नदी असल्यामुळे पाण्याचं कोणतंही टेन्शन इथे राहणार नाही आहे. म्हणजे नक्कीच आपल्या बोरवेलला किंवा विहिरीलासुद्धा नक्कीच इथे पाणी मिळू शकतं. ओपन स्पेस जागेसाठी वेगळा सोडलेला आहे. इथून गुहागरचं बीच आणि गुहागरचं मार्केट फक्त दोन ते अडीच किलोमीटरच्या अंतरावरती आहे. गुहागरच्या मेन रोडपासून आतमध्ये गावाकडे येणाऱ्या रस्त्याकडे हे एन ए प्लॉटिंग्स आहेत. खूप सुंदर प्रॉपर्टी आहे. जागेच्या आजूबाजूला वाडीवस्ती बघायला गेलात तर एक पाचशे मीटरच्या अंतरावरती वाडीवस्ती देखील आहे आणि संपूर्ण प्लॉट हा नदीला लागून आहे. लाईट, रस्ता आणि पाणी या तीनही गोष्टींचं कनेक्शन आपल्या प्लॉटपर्यंत आलेलं आहे. या रोडला लागून हे सगळे N A plots आहेत. ओके, हा जो कच्चा रोड आहे या कच्च्या रोडला लागून हा जो इंटरनल रोड आहे, या साईडला म्हणजे व्हिडिओच्या उजव्या साईडला पाच आणि चार गुंठ्याचे प्लॉट आहेत आणि बरोबर या रोडच्या डाव्या साईडला तीन तीन गुंठ्याचे प्लॉट देखील उपलब्ध आहेत. प्रॉपर्टीचं म्हणजे एन ए प्लॉटचं व्हॅल्युएशन जमीन मालकाने पाच लाख रुपये प्रति गुंठा असं ठेवलं आहे आणि ते किंचितसं निगोशिएबलसुद्धा आहे. प्रॉपर्टी संदर्भात अजून काय माहिती हवी असेल तर स्क्रीनवरती माझा मोबाईल नंबर दिला आहे, त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप करा, कॉल करा, तुम्हाला योग्य ती मदत पुरवली जाईल. तत्पूर्वी तुमची रजा घेतो मित्रांनो. नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून कोकणातल्या नवीन नवीन प्रॉपर्टीजचे अपडेट्स नेहमीच आमच्या चॅनलवरती मिळवत राहा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.